तर भिवंडी लोकसभेत तिरंगी लढत होणार असून त्याची जोरदार चर्चा सध्या मतदारसंघात बघायला मिळतीये. महायुतीकडून भाजपाचे कपिल पाटील पुन्हा निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले, तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हे आपले नशीब आजमावतायत. दुसरीकडे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी आपल्या सामाजिक कामाच्या बळावर अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. या तिघा प्रबळ उमेदवारांनी आता प्रचारात जोर धरलाय, त्यामुळे इथे तिरंगी लढत होणार आहे असंच चित्र दिसतंय. एकीकडे कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे यांच्यात आरोप प्रत्यारोपांना सुरुवात होत असतानाच दुसरीकडे निलेश सांबरे यांनी आपले सामाजिक काम जनतेसमोर मांडायला सुरुवात केली आहे, त्याच्यावर भर दिलाय. भिवंडी मतदारसंघातील तिरंगी लढतीमधील चुरस त्यामुळे वाढली आहे. मतदारसंघातील केंद्रीय राज्यमंत्री असलेले विद्यमान खासदार कपिल पाटील विजयाची हॅट्रिक करण्यासाठी सर्व ताकदीनिशी मैदानामध्ये उतरले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हे पाटील यांचा पराभव करण्याच्या जिद्दीनं जोर लावतायत. दुसरीकडे जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे आपल्या सामाजिक कामांच्या जोरावर निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. तर या ठिकाणी उमेदवारी अर्ज वैध ठरल्यानं सर्वच उमेदवारांनी प्रचाराची गती वाढवण्यावर जोर दिलाय. त्यामुळे आता या ठिकाणी तिरंगी लढत होती आहे. पाटील, सांबरे आणि म्हात्रे हे तिघेही आपणच विजयी हो असा दावा करतायत. खासदार कपिल पाटील यांच्या पाठीमागे महायुतीची तर महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे यांच्या सोबत शरद पवारांची ताकद आहे. या दोघांसमोर जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे आपले सामाजिक काम घेऊन मतदारांसमोर जात आहेत. पंधरा वर्ष ठाणे, पालघरसह कोकणात लोकप्रिय ठरलेले निलेश सांबरे यांनाही आपल्या विजयाची खात्री आहे. सत्तेची कुरघोडी हवी की कामे हवी आहेत याचा निर्णय भिवंडीकर जनतेनं घेण्याची ही वेळ असल्याचा सूर निलेश सांबरे यांनी आपल्या प्रचारात ठेवलाय. सांबरेंच्या जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भिवंडी लोकसभेतील सहाही विधानसभा मतदारसंघांच्या विभागात जाऊन मतदारांच्या छोटेखानी बैठका घेण्याचा सपाटा लावलाय. ते सांबरे यांनी ठाणे, पालघर जिल्ह्यासह संपूर्ण कोकणात उभारलेलं सामाजिक काम मतदारांसमोर ठेवून निलेश सांबरे यांच्यासारख्या योग्य उमेदवाराला मतदान करा असं आवाहन करतायत.